हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्व? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे सायंकाळचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला रुटीन ब्लॉग असणार आहे. आजच्या रुटीन ब्लॉगमध्ये मी संध्याकाळच्या जेवणाचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला आज जेवण बनवूया. तर आज जेवणासाठी काही विशेष बनवलेलं नाही आहे, एकदम शॉर्टकट जेवण असणार आहे. कारण की आजच्या जेवणामध्ये फक्त भात आणि उसळ असंच बनवायचा प्लॅन आहे. कारण की पोळी आज संध्याकाळच्या जेवणासाठी बंद आहे. कारण की ते बोलले की मला जास्त भूक नाही आहे, तर थोडंसं शॉर्टकट काहीतरी बनव. ते बोलले की पोहे बनव. त्यांना म्हटलं संध्याकाळी कोण पोहे खातं जेवणाच्या टायमाला, म्हणून मग उसळ भातचा प्लॅन केला. तर चला आता उसळ भातसाठी लागणारं जे प्रिपरेशन आहे ते मी रेडी करून घेते. उसळ पण एकदम साधी बनवते. जसं आपल्या लग्नकार्यांमध्ये उसळ असते तो उसळ भात किती छान लागतो, त्यामुळे मला उसळ भात खूप आवडतो. त्यामुळे म्हटलं, आणि दोन दिवसापूर्वी छान उसळ वगैरे मी भिजत घातलेली होती, त्याला इतके छान मोड आले की म्हटलं आज उसळ झालीच पाहिजे, की बघूनच छान असं खाऊसं झालं, म्हणजे तोंडाला पाणी आल्यासारखंच झालं. तर एका साईडला एका कुकरमध्ये भात लावून दिला आणि उसळ पण फास्ट व्हावी म्हणून एका कुकरमध्ये मी आता उसळ लावून घेते. उसळचं प्रिपरेशन वगैरे झालं आणि कसं बाळ झोपलेलं असतं तेवढ्या वेळात मला फास्ट काम आवरून घ्यायचं असतं, कारण की तो कुकरच्या शिट्टीच्या आवाजाने पण उठतो, म्हणजे तो घाबरतो थोडक्यात शिट्टीच्या आवाजाने, डचकून जातो. त्यामुळे म्हटलं पटपट तो झोपलेला आहे तर कामं आवरून घेऊया, कारण की ते पण लवकर आलेत आज ड्युटीवरनं, ते शौर्यला सांभाळत आहे. म्हटलं तोपर्यंत माझं स्वयंपाकाचं जे आहे ते मी पटापटा आवरून घेते आणि तुमच्याबरोबर ब्लॉग पण शेअर करते. एका बाईसाठी स्वयंपाक बनवणं म्हणजे खूप जिव्हाळ्याचा विषयच असतो ना, तसंच माझं काही झालेलं. पण मलाही असं किचनमधल्या कामांमध्ये खूप काही जास्त इंटरेस्ट नाही आहे, मला बाकीच्या गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. म्हणजे क्रिएटिव्हिटी करण्यामध्ये किंवा जॉब करण्यामध्ये. मी एक जॉब करत होती, आता बेबीमुळे माझा ब्रेक आहे, त्यामुळे मला घरातल्या गोष्टींमध्ये जास्त फोकस करते आणि त्या पण गोष्टी ज्या आहेत ना मी त्या एकदम आवडीने करते. चला कुठल्या तरी गोष्टींमध्ये आपला वेळ रमतो, त्याच्यामुळे आपण कुठल्याही गोष्टींमध्ये वेळ रमणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला जे आवडतं ना ते आपण केलंच पाहिजे आणि असं जर केल्याने ना आपला वेळ पण जातो छान, आपलं माइंड पण फ्रेश राहतं. तर नेमकं ना काय झालं, बाहेर आहे ना बिल्डिंगचं काम चालू शेजारीच, इतकी धूळ असते, कारण की त्यांचं ते कॉन्क्रीट वगैरे तयार करतात, सिमेंट पाणी मारता, खूपच धूळ येते. तर मी कपडे बाहेर मशीन लावलं आणि कपडे वाळत घातले, पण नंतर मला असं वाटलं धुतलेल्या कपड्यांचा काही उपयोगच नाही आहे. तर मग मी काय केलं, दिवसभर जे कपडे आहेत ना छान ते फॅनखालीच वाळवून घेतले, म्हणजे फॅन चालू करून दिला हॉलमध्ये आणि फॅनखालीच छान सुकून घेतले. कारण की शौर्याचे जे बाळातू वगैरे जे असतं ना तर ते डेली बेसिसमध्ये धुवावेच लागतात, कारण की तो सू करतो दिवसभर. तर मी काय त्याला डायपर यूज करत नाही, नाईट टाईमला करते ब जास्त डायपर यूज नाही करत, दिवसभर त्याला काही डायपर यूज करत नाही. त्यामुळे त्याचे बाळू ते आहेत ना खूप ओले होत असतात. त्यामुळे मला ते धुणं म्हणजे कम्फर्टमधनं काढून घेते मी, कसं नको म्हणजे आता सूचा वगैरे वास वगैरे येतो आणि आपणच आपल्या बाळाचे हायजीन जे आहे ते मेंटेन केले पाहिजे. एक आई किती बाळासाठी कॉन्शियस असते हे तर तुम्ही पण माहीत, तुम्हाला पण माहीतच असेल, कारण की तुम्ही पण आई असालच. तर आता इथं जेवण वगैरे रेडी झालं, जेवणाचा कार्यक्रम आवरला, जेवणं झाले. एवढा वेळ आवरायला बराच वेळ लागतो. आता ऑलमोस्ट जे आहेत ना तर अकरा वाजत आले. तर म्हटलं आता भांडे वगैरे पण खूपच येतात, किचन आवरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किचनचं पूर्ण बेसिन भरलेलं आहे. भांडे आवरून झाल्यानंतर म्हणजे कसं किचन साफ झाला की आपलं मन पण शांत होतं, फ्रेश वाटतं. म्हणजे सकाळी सुटल्यानंतर एवढं पसारा पण आपलं बर्डन येत नाही. आणि जुने लोक म्हणतात पण की संध्याकाळी खरकटे भांडे ठेवू नये, लक्ष्मी येत नाही. त्याच आपण काही रिच्युअल जे आहेत ते आपण फॉलो करायच्याच असतात. त्यामुळे जे लोकं सांगतात म्हणजे जुने म्हातारे आजी आजोबा किंवा सासू सासरे सांगतात ते आपण फॉलो केलंच पाहिजे. दोनच लोकं राहतो आम्ही, माझे मिस्टर आणि मी. छोटंसं बाळ आहे, तरी पण इतके भांडे निघतात तर अक्षरशः असं वाटतं एका ताटात जेवण करावं की काय, म्हणजे कमी भांडे निघतील. पण नाही नाही म्हटलं खूपच भांडे निघतात, किचन पूर्ण भरलेलाच असतो. डेली मला एक तास तरी माझा भांड्यांमध्ये जातो म्हणजे जातोच. खूप कंटाळवाणं वाटतं, पण आपले जे कामं आहेत ते करावेच लागतात, कारण की एका बाईसाठी दुसरे कामं तर काही कोणी करू शकत नाही. त्यामुळे आपण करू करा आपल्याला करावेच लागतात. तर असं आहे आपलं रुटीन. तर इथं सगळं किचन वगैरे भांडे वगैरे आवरायचं, मग किचन क्लीन करायचा, छान वाईप करायचा प्लॉट आणि मगच झोपायचं. असं आपलं जे रुटीन असतंच. तर तुम्ही पण काय जे विशेष काय करत असाल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा, कारण कसं एका बाईचं एक आयुष्य असंच असतं. तुम्ही मला जर काही सजेशन दिलं, तुम्ही काय करतात काही नाही, तर मलाही तुमची काही गोष्टी ज्या आहेत त्या उपयोगात येतील. तर आता नेमकं काय झालं, भांडे वगैरे जे आहेत ना ते घासून झाले आणि बेसिंग लॉकच होते सध्या. बेसिंगचं कामच करायचं आहे, कारण की बेसिंग येण्याचं पाणी एवढं फास्ट जात नाही आहे ड्रेनमधून, त्याला काहीतरी प्रॉब्लेम होतो, लिकेज म्हणजे जे आहे ना आपण जास्त खरकटे वगैरे हे करतो ना त्याच्यामुळे ते लॉक झालेलंच असावं असं तरी मला वाटतं, कारण की पाणी एवढं फास्ट जात नाही आहे. तर इथे जे आहे ना माझं किचन वगैरे जे आहे ना छान पूर्ण क्लीन वगैरे करून झालं आहे. म्हणजे किचन क्लीन झाला, किचनमधलं काम संपलं की बाकीचं काही काम राहत नाही, कारण की बाकीचे कामं तर दिवसभर होतच राहतात. किचन असला की मन फ्रेश पण होतं. तर इथं पूर्ण प्लॉट वगैरे झाला आणि थोडंसं ड्रेन जे होतं ना ते हे करून दिलं आणि फिल्टर पण लावून घेतला, कारण की फिल्टर संध्याकाळीच भरून घेते, म्हणजे दिवसभर काही टेन्शन राहत नाही, दिवसभर तेवढं पाणी पुरून जातं.
आणि माझं सगळं काम आवरलं आणि मग आपला सगळ्यात आवडीचा टाईम म्हणजे स्किन केअर. इथे माझ्या मिस्टरांचं माझं बोलणं चाललेलं होतं बाळावरनं. ते म्हणे तू औषध पाजलं नाही. त्यांना म्हटलं मी पाजलं होतं. तर त्यांना म्हटलं तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही तर मग तुम्ही स्वतःच्या हाताने पाजा, असं आमचं डिस्कशन चाललं होतं. आणि मी स्किन केअर पण करत होते. तर फेसवॉशमध्ये मी सेटाफिलचं जे मॉइश्चरायझर सॉरी जेंटल क्लिन्झर आहे ना ते यूज करते आणि त्याच्यानंतर गुलाबजल म्हणून टोनर म्हणून वापरते. मॉइश्चरायझरमध्ये मी बघितलं तर आपलं निव्या सॉफ्ट क्रीम वापरते मॉइश्चरायझरमध्ये. आणि ही जे बेसिक स्किन केअर जे आहे ना मी ते वापरते, कारण की आपण एवढं दिवसभर काम करतो, आपण पण खूप थकतो आणि संध्याकाळच्या वेळेस झोपण्याच्या वेळेस स्किन केअर केलं आपली स्किन पण मेंटेन राहते आणि आपल्याला छान झोप पण येते. त्याच्यामुळे मी स्किन केअर अकरा वाजले, बारा वाजले, कधी कधी एकही वाजतो तरी मी स्किन केअर अजिबात स्किप करत नाही. कारण की जर आपल्याला जर आपली स्किन लाँग टर्मसाठी जर चांगली मेंटेन बघायची असेल तर आपल्या स्किन केअर करणं फार गरजेचं असतं. प्रत्येक गृहिणीने केलंच पाहिजे. तर आता माझी ड्युटी सुरू झाली, त्यांची ड्युटी संपली. आता शौर्य नेमका जागाच होता आणि म्हटलं चला हेअर ऑइल पण करून घेऊया, कारण की उद्या हेअर वॉश घ्यायचा आहे. तर आजच्या नाईटलाच म्हटलं हेअर हेअर ऑइलिंग करून घेऊ, कारण की निवांत झोप पण येते आणि आपल्या केसांसाठी पण छान असतं. तर मग इथे हेअर ऑइल करून घेतलं आणि हेअर ऑइलसाठी ना मी एक स्काल्प मसाजर यूज केलं आहे. ऑइलिंग केल्यानंतर ते मसाजर यूज करते, खूप छान वाटतं ते आपल्या केसांमध्ये आणि आपल्या चेहऱ्याचं जे स्काल्पवरती जे आहे डोक्याचं जे असं म्हणतात की ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि आपली हेअर ग्रोथ पण होते आणि हेअरफॉल जो आहे तो पण आपला थांबतो असं आहे. तर मग मी ते यूज करते. माझं इथे हेअर ऑइलिंग करून झालं. तर असा होता आजचा आपला दिवस, असं होतं माझं रुटीन ब्लॉग. सात ते अकरा वाजेपर्यंत असं हे रुटीन ब्लॉग रुटीन असतं रोजचं डेलीमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला माझं रुटीन? काही विशेष नाही आहे, जे आहे ते तुमच्याबरोबर नक्कीच जे आहे ते तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे. तर आता शौर्याला झोपवायचं काम, शौर्याचं शौर्य झोपला की झोपायचं. शौर्य कधी कधी लवकर झोपतो, कधी कधी तो एक दीड तास पण घेतो झोपायला, कारण त्याला खूप कमी झोप आहे त्यामुळे. तर इथं थोडंसं डिस्कशन पण चाललं होतं, तू सांभाळ मी सांभाळ, तू सांभाळ मी सांभाळ, टॉम अँड जेरीसारखं. तर चला इथेच ब्लॉगला मी आता एंड करते. तर भेटू अशा नवीन एका रुटीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोटूशा फॅमिलीचा भाग व्हा. तर तोपर्यंत good night, bye, take care, काळजी घ्या. आणि येणारे आपले असेच नवनवीन ब्लॉग तुम्ही जे आहेत ते बघत राहा, कारण की शौर्यासोबतचे काही जे मजा वगैरे असणार आहे ते मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा. ओके, गुड नाईट, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.